श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण अंगारकी चतुर्थीबद्दल थोडक्यात विशेष महत्त्व या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. संकष्टी चतुर्थी तर दर महिन्याला येते, पण अंगारकी चतुर्थीचा योग वर्षातून फार कमी वेळा येतो. तुम्हाला माहिती आहे का, संकष्टीपेक्षा अंगारकी चतुर्थीला एकवीस पटीने जास्त महत्त्व का आहे? जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हाच तिला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. याचे कारण पुराणात आहे. अंगारक म्हण अंगारक म्हणजे मंगळ ग्रह. अंगारकाने गणपतीची हजारो वर्ष कडक तपश्चर्या केली होती. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपती बाप्पांनी त्याला वरदान दिले. आजपासून जो वार तुझा आहे म्हणजेच मंगळवार, त्या दिवशी चतुर्थी आली तर तिला तुझ्या नावाने म्हणजेच अंगारकी चतुर्थीच्या नावाने ओळखले जाईल. या दिवसाचे महत्त्व खूप मोठे आहे. शास्त्र सांगते की वर्षभर येणारी सर्व संकष्टी केल्यावर जे पुण्य मिळते ते फक्त एक अंगारकी केल्याने मिळते. ज्यांच्या पत्रिकेत मंगळ दोष आहे किंवा ज्यांना कर्जातून मुक्ती हवी आहे त्यांच्यासाठी हा दिवस सुवर्णसंधी असतो. तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होवो आणि बाप्पाची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहो हीच प्रार्थना. कमेंटमध्ये GanpatiBappaMorya लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.